नाही आम्हीही या मदतीचा डिटेल अभ्यास करतो आहे मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते काल मी इंदापूरला होते इंदापूरमध्ये नुकसान भरपाईची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमच्या जी विहीर आहे त्या एका गावामध्ये आणि त्या संपूर्ण पट्ट्यामध्ये पन्नास विहिरी आहेत ज्याचं नुकसान झालं आहे आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा तहसीलदारांनी आम्हाला असं सांगितलं की विहीर ह्याच्यात कवड नाही आहे आता जर विहिरीचं नुकसान झालं असेल ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असेल आणि त्याच्या बांधणीला जर पैसे मिळणार नसतील मग त्यांनी सांगितलं आम्हाला काही पैसे नरेगामधून मिळणार आहेत त्यामुळे आम्हालाही क्लॅरिटी आलेली नाही आहे त्याच्यामुळे आम्हीही त्याचा अभ्यास करतो आहे त्यामुळे मला असं वाटतं उद्या पर्वामध्ये पूर्णपणे क्लॅरिटी येईल कारण का प्रशासनातही आम्हाला संभ्रम दिसतो आहे की नक्की कसा निधी येणार आहे काल माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रेसमध्ये त्यांनी डी बी पैसे मिळणार मग हे डायरेक्ट जे काय सत्तेचाळीस सत्ते अठ्ठेचाळीस सत्ते हजार त्यांनी गेलेत ते डायरेक्ट प्रत्येक अकाउंटला जाणार मग विहिरींचं काय होणार या सगळ्याच्या ज्या गोष्टी आहेत याची माहिती आम्ही आता त्या प्रक्रियेमध्ये आहोत

जर सर सकट कर्जमाफी करतोय आपण असं सरकार म्हणतंय तर किंतु परंतुचा विषयच येत नाही ना हा प्रश्न चाला नाही पाहिजे सर सकट सातबारे कोरे करून टाका डी बी टीच्या माध्यमातून पैसे देऊन टाका अकाउंटला प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला आठवत असेल की विधानसभा व्हायच्या आधी लाडक्या बहिणीच्या योजनेला आणि पैसे दिले होते ना मग तेवढीच उत्तरा दाखवावी उदारपणा सरकारने दाखवावा आणि इलेक्शनच्या आधी जसं लाडक्या बहिणींना तुम्ही डीबीटीच्या माध्यमातून जसे पटकन पैसे ट्रान्सफर केले तीच यंत्रणा आमच्या शेतकरी बंधूंसाठी लावा पटकन पैसे एक मिनिटाचं एक बटन डाबलं की निधी पोचेल सगळीकडे काय प्रॉब्लेम काय नाही नाही हेच तर आम्हाला समजत नाही की नक्की पैसे निधी कोणाला आता तुम्ही इथे म्हणता उचाला पैसे मिळणार नाही मग काल इंदापूरमध्ये कळलं की विहिरीला पैसे मिळणार नाही मग अशा जर रोज किंतू परंतु येत राहिल्या तर नक्की आमच्या शेतकरी भावांना जो तुमचा माझ्या अन्नदाता आहे तो काळ्या मातीशी इमान राखतो तुमच्या माझ्या आपल्या अन्नाचा प्रश्न सोडवतो कष्टाने त्याच्यासाठी एवढे किंतू परंतु निर्णय कशासाठी एवढा डिले का होतो पटकन डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्स्फर का होत नाही आहे तिकडे सरकार म्हणते मी रोज हे बोलते आहे की आवरा या सगळ्यांना कारण नोटीस पाठवणार नाही असं माननीय मुख्यमंत्री रोज म्हणत आहेत मग या गावामध्ये कोण नोटीस पाठवत आहे त्यांच्यावर खटले करा जर माननीय मुख्यमंत्री म्हणत आहेत तरी कोणीतरी नोटीस पाठवत असेल तर त्यांच्यावर केस केली जाते कोर्टात घेतात या लोकांना जे माननीय मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाही आहेत ह्याच राज्यात इतर राज्याचे गृहमंत्री देऊ शकतील कारण का त्यांच्याकडे ती केस असेल त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर स्पष्टीकरण कारण का ते गृहमंत्रीही आहेत त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की नक्की काय आम्हाला कसं माहिती असेल की खरं काय आणि काय झालं मला असं वाटतं आपल्याला आठवत असेल आप माननीय उद्धवजींचं सरकार होतं महाविकास आघाडीचं सरकार असतानाच हा प्रस्ताव पास केलेला आणि बाळ्या मामा आम्ही माझे संसदेतले सहकारी जे खासदारी आहेत भिवंडीचे बाळ्या मामांनी तर सगळ्यात मोठी आंदोलनं या संदर्भात आणि मागणी केलेली आहे ही स्थानिक लोकांची भावना आहे त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की हे नामकरण लवकरात लवकर व्हावं कारण काही स्थानिक लोकांच्या आस्थेचा विषय आहे आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्र सरकार सिडको किंवा कुणाकडूनही पवार साहेबांना आमंत्रण आलेलं नाही हे माझ्या मला तरी जे माहिती आहे त्याच्याप्रमाणे आदरणीय पवार साहेबांना कुठलंही निमंत्रण आलेलं नाही कुणा कुणावर कौतुक केलंय कोणी अशा कुठल्याही गलिच्छ स्टेटमेंटचा मी जाहीर निषेध करतो आणि भारतीय जनता पक्षाकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला म्हणजे हा हा काही राजकीय पक्ष नाही आहे हा ही काही राजकीय घटना नाही आहे दुर्दैवी आहे महाराष्ट्रासाठी नाही भारतासाठी काळा दिवस आहे आणि सर जर सरन्यायाधीशांचा गवई साहेबांचा असा जर अपमान करणार असेल एखादा पक्ष तर त्या पक्षाच्या विरोधात आम्ही लढू जाहीर निषेध करू आणि त्या पदाची आणि त्या व्यक्तीचा मान सन्मान हा टिकलाच पाहिजे कारण का तो मान सन्मान हा फक्त तुमचा आणि माझा आणि आपल्या राज्याचा नाही आहे पण या देशाचा आहे आणि त्याचबरोबर ती जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतली महत्त्वाची जबाबदारी आहे त्याच्यामुळे त्याचा जर कोणी अपमान केला तर आम्ही सहन करणार नाही मला असं हे प्रश्न होम मिनिस्ट्रीचे तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारले पाहिजेत कारण का ते गृहमंत्री आहेत राज्याचे त्यामुळे गृहमंत्र्यांना जवळ उत्तर द्यावं लागेल या सगळं सातत्याने बीड बीडचा कारागृह तिथे होणाऱ्या हत्या तिथे होणारे अन्याय हे आपण सगळेच गेले अनेक महिने बघतोय म्हणजे मला आश्चर्य वाटतं आहे बीडसारख्या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने पोलीस किंवा मा यंत्रणेच्या मागे ही जी अदृश्य शक्ती आहे जी वारंवार संविधानाच्या विरोधात सरकारचा कुठला धाकही नाही त्याला ना वर्दीचा धाक आहे हे खूप दुर्दैवी आणि बीडमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो क्राईम वाढलेला आहे हा माझा डेटा नाही हा महाराष्ट्र सरकारचा डेटा आणि भारत सरकारचा डेटा आहे हे अतिशय चिंताजनक आहे तुम्हाला सांगू ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार मला असं वाटतं मराठी भाषा हिंदी भाषा इंग्रजी भाषा गुजराती भाषा तामिळ भाषा उर्दू भाषा अशा अनेक वर्ष ह्या भाषा यांच्या शाळा महाराष्ट्रात आणि भारतात या आहेतच त्याच्यामुळे संस्कृत असेल किंवा अनेक वेळा मला आठवतं आम्ही शाळेत असताना आम्हाला ऑप्शनल तिसरी भाषा असायची मग कोणी संस्कृत घ्यायचं कोणी फ्रेंच घ्यायचं कोणी आणि कुठली भाषा घ्यायचं त्याच्यामुळे उर्दू भाषा आणि मराठी भाषा तमिळ भाषा या सगळ्या भा ज्या भारतीय भाषा आहेत आणि संस्कृतसाठी नवीन शिक्षक चांगले शिक्षक हे आम्ही सगळ्यांनीच अनेक वर्ष पाहिलेलं मग संस्कृत असू दे उर्दू असू दे मराठी असू दे तामिळ असू दे या सगळ्या भाषा अनेक वर्ष अनेक शाळांनी शिकवलेल्याच आहे त्यामुळे नवीन काय त्याच्यात मागणी आहे मला समजत नाही मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये उर्दू शाळा आधीपासून आहे माझ्या शाळेत संस्कृत हे आधीपासून शिकवायचे सेंट कोलंब हायस्कूल आधीही शिकवतात त्यामुळे अनेक वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळ्या भाषा त्या अनेक वर्ष शिकवत आले माझा एवढाच आग्रह आहे की तुम्ही दुसरी तिसरी भाषा कुठलीही शिका पण मातृभाषा ही आलीच पाहिजे तुमची जी काय मातृभाषा असेल मग तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर मराठी तामिळमध्ये त ता, तामिळनाडूत राहत अस तमिळ बेंगॉलमध्ये राहत असाल तर बेंगॉल आपली मातृभाषा ही प्रत्येकाला त्याचा अभिमान असलाच पाहिजे आणि ती आलीच पाहिजे अजित पवार यांनी छगन मुंबई यांना थेट आपली नाराजी व्यक्त करून दाखवलेली आहे काल एका कार्यक्रमामध्ये ओबीसी समाजाबद्दल बोलत असताना छगन मुंबई घेतली आहे जी जातीय भूमिका आहे ती पक्षाची भूमिका असू शकत नाही आणि माथी फिरवण्याची कामं अशा पद्धतीच्या वक्तव्यापर्यंत असल्याचं त्यांनी तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे त्यांनी काय तो निर्णय त्यांच्या पक्षाने घेतला पाहिजे की त्यांची भूमिका काय आणि त्यांनी त्यांची भूमिका काल त्यांच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये स्पष्ट केली असेल तुमच्या चॅनलवर मी आज शेवटची सुनावणी मसून असतं तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर काल होतं पण मी जेव्हा माहिती घेतली शिवसेनेकडून पण आणि अनिल देसाईशीही मी बोलले आणि जी काय माहिती आम्हाला कोर्टाकडून मिळाली तेव्हा आम्हाला काय फार अशा अपेक्षा नव्हतीच की ते आज काय निर्णय लागेल कारण आम्ही तर अडीच वर्षही लढाई लढतो त्याच्यामुळे पण आम्ही लढत राहणार कारण का आमच्यावर अन्याय झालेला आहे सेनेवर पण झाला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे कागदपत्र सगळे म्हणजे आहेत सगळ्यांच्या समोरच आहे आणि वास्तव आहे हे ते हम उसमें देख रहे हैं कि क्या है क्योंकि कल मैं मेरे निर्वाचन क्षेत्र में थी और वहाँ बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जो पैकेज में नहीं है ऐसे तहसीलदार के ऑफिस से हमें पता चल रहा है तो हम कोशिश कर रहे हैं कि ज़्यादा से ज़्यादा देखें उसमें क्या है आज पेपर में और चैनलों में बहुत सारी न्यूज़ आई है लेकिन आगे माननीय मुख्यमंत्री जी ने कहा है कि कोई चालीस पचास हज़ार रुपया डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर होगा वो कैसे होगा किस किस को होगा थोड़ा सा पैसा नरेगा से जाएगा तो वो कैसे होगा तो मेरे ख्याल से एक दो तीन दिन में सच पता चलेगा कि एक्चुअली अनाउंसमेंट क्या है और उसका इम्पैक्ट क्या है अनाउंस नहीं हम हमको अनाउंसमेंट नहीं चाहिए हमको एक्शन चाहिए अनाउंसमेंट करके क्या करेंगे अनाउंसमेंट तो बहुत सारी की थी सब ऋण माफ करेंगे ऐसा तो कहा था कहाँ किया तो हमें अनाउंसमेंट नहीं है चाहिए हमको एक्शन चाहिए हमको रिजल्ट चाहिए नहीं नहीं हम किसी को भी सीड को या महाराष्ट्र सरकार से कोई भी आमंत्रण हमको किसी को भी नहीं आया लेकिन हमारी कामना है कि महाराष्ट्र में एक बड़ा अच्छा एयरपोर्ट हो रहा है मेट्रो हो रही है उसका हम स्वागत करते हैं लेकिन उसके साथ जैसे इसका भी स्वागत करते हैं मेरी हाथ जोड़ के महाराष्ट्र सरकार को विनती है कि हमारा जो किसान दिक्कत में है उसको भी मदद कर हर नेता कुछ ना कुछ अच्छा काम करता है और पच्चीस साल अगर रहे तो हमेशा हमारे संस्कारों में हमेशा अच्छे काम के लिए शुभकामनाएं जब वो पचहत्तर साल के हुए तो भी हम शुभकामनाएं दे रहे तो कभी ना कभी राजनीति से उठकर कर ये सी चीज़ें हमारे संस्कारों में ये सवाल आपको होम मिनिस्टर जी को पूछना पड़ेगा क्योंकि उनके डिपार्टमेंट का है जो माननीय मुख्यमंत्री भी है राज्य के उनसे पूछिए उनसे क्लियर जब आएगा उसके बाद हम बोलेंगे महायुती में कोऑर्डिनेशन है नहीं तो ये रोज आपके चैनल पे ही दिखता है अलग से मुझे बोलने